नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला मतदारांनी दणका दिल्यानंतर येऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हे असंच घडतं की काय या धास्तीपोटी मग मध्य प्रदेशात तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी राबवलेल्या लाडक्या बहिणीचा पॅटर्न महाराष्ट्रातही राबवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारनं घेतला. त्यासाठी मग अर्जाची मागणी, अर्ज मागवण्यात आले आणि त्या सरसकट सगळ्यांनीच अर्ज, सगळ्याच महिलांनी, बहुतांशी बऱ्याच महिलांनी अर्ज दाखल केले. एक दोन नव्हे तर तब्बल 3 कोटीच्या आसपास लाडक्या बहिणीचे प्रस्ताव दाखल झाले होते. त्यातून 2 कोटी 46 लाख लाडक्या बहिणींना गेल्या महिन्यापर्यंत म्हणजे जानेवारी 2025 पर्यंत प्रत्येकीच्या खात्यावर 10,500 रुपये अशी रक्कम महाराष्ट्र सरकारने जमा केली. निवडणूक याचा लाडक्या बहीण योजनेचा लाभ विधानसभा निवडणुकीत महायुतीला झाला हे स्पष्टच दिसत आहे. आणि मग ते परत सत्तेवर आले, मुख्यमंत्री बदलले, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आले आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झाले. या योजनेमुळं शासकीय तिजोरीवर असह्य होणारा असा ताण पडत होता. त्यामुळं मग या लाडकी बहीण योजनेचा फेरआढावा घेण्याचा निर्णय झाला आणि त्यातूनच मग 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या, घरात चारचाकी वाहन असणाऱ्या, कुठल्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असणाऱ्या अशा बहिणींना अनुदान न देण्याचा निर्णय झाला आणि त्यानुसार जवळपास 5 लाख लाडक्या बहिणी आता अपात्र ठरवण्यात आल्या, 5 लाखाच्या आसपास अपात्र ठरवण्यात आल्या. आणि या 5 लाख बहिणींच्या तोंडावर जे पूर्वी हसू होतं, आता त्यांच्या तोंडावर उदासीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत कुठलीही योजना सुरू करताना <clears throat> सर्व बाबी तपासूनच मग ती योजना सुरू करावी असा अभिप्रेत असतं. पण एकमेव महाराष्ट्र विधानसभा एनकेन प्रकारे जिंकायची हे उद्दिष्ट ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना जाहीर केली होती. यामुळं काय झालं असं की निवडणुकीपर्यंत <clears throat> याच्याबाबत विचार झाला नाही, पण निवडणुकीनंतर ज्यावेळेस इतर योजनांवर आणि विकास कामावर त्या लाडक्या बहिणीला दिले जाणाऱ्या अनुदानामुळं <clears throat> अडचणी येऊ लागल्या आणि त्यातूनच मग ही योजना चालू तर ठेवायची, मात्र गेली 5 महिने जेवढा सरकारच्या तिजोरीतून त्यावर खर्च होतो तो खर्च कमी करायचा असं धोरण आखलं गेलं आहे. आणि त्यामुळंच असंख्य सर्व अर्जांची छाननी सुरू झाली आहे आणि मग त्यातून आत्तापर्यंत 5 लक्ष भगिनी अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. काही भगिनींनी मग ही नियमावली वाचून स्वतःच त्यातून आम्ही माघार घेत आहोत असं म्हणण्यापर्यंत वेळ आली आहे आणि काहींनी तर उचललेली रक्कम परत शासनाकडे जमा केल्याचं पण दिसून येत आहे. धाराशिव जिल्ह्यातही जवळपास 4.5-5 लाखापर्यंत लाडक्या बहिणीने प्रस्ताव दाखल केले होते. त्यातील 4 लक्ष प्रस्ताव मंजूर झाले होते. त्यातून आता जो 2,500पर्यंत भगिनी अपात्र ठरल्या आहेत. काहींनी या योजनेतून माघार घेण्यासाठी अर्ज केले आहेत, त्यांची संख्या 10च्या वर आहे. तर अजून ही अर्ज येण्याची अपेक्षा जिल्हा प्रशासनाला आहे. हे सर्व याबाबतच्या पडताळण्या वगैरे ह्या राज्यस्तरावर होतात. त्यामुळं किती जणींनी माघारीसाठी अर्ज केले आहेत, किती अपात्र ठरले आहेत, हा नेमका आकडा अद्यापपर्यंत जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही. असो, पण एकदा द्यायचं आणि परत घ्यायचं यामुळं सरकारची पण नामुष्की होते हेही तेवढंच खरं. त्यामुळं यापुढं कुठलीही अनुदानाची किंवा जनतेला <clears throat> मदत करण्याची योजना जाहीर करताना तिचा सांगोपांग विचार करून ती योजना जाहीर करत जावी एवढीच माफक अपेक्षा आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता 2 महिने उलटून झाले आहे आणि त्या निर्घृण हत्या प्रकरणाचं कवित्व आज पण चालूच आहे.
संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरण, त्यात वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आदींच्या बाबतीतल्या यूट्यूब किंवा बातम्या पाहत असल्याचं सतत पाहतो, हे काही जणांना पटत नव्हतं. त्यामुळंच केज तालुक्यातील संतोष मोहितेवर 4 दिवसापूर्वी कोयत्याने जबर मारहाण करण्यात आली. त्यात तो गंभीर जखमी झाला असून सध्या तो अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय वैद्यकीय दवाखान्यात उपचार घेत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी लागलीच <clears throat> पावलं उचलली आणि हल्लेखोरापैकी दोघांना कर्नाटकातून अटक करण्यात आली. त्यातील वैजनाथ बांगर हा संतोष देशमुख हत्येप्रकरणातील फरार असलेल्या कृष्णा आंधळेचा जिवलग मित्र आहे. त्यामुळं त्याच्यावर विशेष लक्ष बीड जिल्हा पोलीस देत आहे. त्याला परवा धारूर कोर्टात दाखल करण्यात आलं. धारूर कोर्टानं त्याला 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. आता या <clears throat> Mohite हल्ला प्रकरणाचं पण खोलात जाऊन बीड पोलीस तपास करत आहेत आणि याचा आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं काय धागेदोरे आहेत हेही तपासत आहेत. इकडं <clears throat> Suresh Dhas यांनी तर संतोष देशमुख निर्घृण हत्येप्रकरणी अटकेत असलेले सर्व आरोपी आणि खंडणी प्रकरणात अटकेत असलेला वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट घ्या, <clears throat> प्रसंगी त्यांचे संपूर्ण मालमत्ता जप्त करा, इतरांच्या नावावर त्यांनी खरेदी केलेली ही मालमत्ता जप्त करा, अशी मागणी आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केली आहे. <clears throat> Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काल आमदार सुरेश धस त्याचबरोबर केज येथे विश्रामगृहावर या प्रकरणीचा तपास करत असलेल्या CIDच्या प्रमुख अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.